तर नमस्कार मंडळी, मी कोणाला घाबरत नाही हे मी तुम्हाला आधीच सांगते. पण कसं असतं ना की काही लोकांना ना उगाचच आपण भाव दिला तर मग ते जरा जास्तच आपल्यावरती कमवायला बघतात, कारण त्यांना ना स्वतःचं असं काहीच कंटेंट नसतं. तर कसं राहतं ना की आपण त्यांना ना उगाचच भाव नाही दिला पाहिजे. म्हणून मी इतके दिवस हिला टाळत होती. पण इतके लोक जे कॉमेंट करतात ना की तू का नाही हिच्यावर व्हिडिओ बनवत, का नाही हिच्यावर व्हिडिओ बनवत, तर त्यांना मला इतकंच सांगायचं आहे, हश बस बाई बस, हिचा आवाज मी अजून जास्त वेळ नाही काढू शकत. आपण आपल्या नॉर्मल आवाजातच बोलूया. हिचा काय ते असा वाला आवाज जास्त वेळ काढला ना लोक माझे पण व्हिडिओज बघायचं बंद करतील आणि ऐकायचं तर त्याहून म्हणजे माझे बघण्यासारखे नसतातच. माझं तर सगळं आवाजावरच आहे आणि ऐकण्यावरच आहे. जर तेच अशा आवाजात बनवलं म्हणजे झालं सत्यानाश. या पनोतीबाईचा आवाज नाही मी काढ काढून जास्त वेळ म्हणजे लाँग पॉडकास्ट त्याच आवाजामध्ये नाही मिमिक करू शकत. सो आपल्या नॉर्मल आवाजातच आपण बोलूया. तसंही माझ्या मंडळींना आवडत नाही, ते म्हणतात की बाबा कोणाचाही आवाज काढ पण हिचा नको काढू बाबा, हिचा गाढवीचा, हिचा काढला ना की असं डोक्यात सणक जाते, असं वाटतं की शी यार हिचा परत हिचा व्हिडिओ आम्ही का बघतोय असं वाटायला लागतं. म्हणून बिलकुल हिचा आवाज नको काढू. तर ठीक आहे मंडळी, नो प्रॉब्लेम, आपण आपण नॉर्मल आवाजातच आपण पॉडकास्ट करणार आहोत. आणि कोणाचं असेल ते तुम्हाला कळलंच असेल. इतके दिवस ही सगळ्यांना मोठं मोठं हे देते टायटल, सारखं सारखं इन्स्टिगेट करण्याचा प्रयत्न करते की मी कोणाला घाबरत नाही, मला असंच कॉमेंट करतात, मला अजून हेट कॉमेंट करणार का, कोणाचं कामच असतं, कोण असंच करतं, मला तसंच करतात. हिचं ना हिचं कॉन्टेंटच हे आहे की बाबा काही ना काहीतरी असं छपरीगिरी करायची, काहीतरी चड्डी घालायची, नाहीतर मग असं काहीतरी लंबी जुदाई करायचं, नाहीतर कुठेतरी तोंड उचकटून गावभर हिंडत बसायचं. आणि मग लोकं बोलली की त्याच्यातले कॉमेंट उचलायचे आणि त्याच्यावर व्हिडिओ छापत बसायचे. हे सगळे जे नखरे, हे जे जे फालतूगिरी करते ना ते सगळं आणि सगळं ही कॉमेंटसाठीच करते की हिची अपेक्षाच ही आहे की हिला असे कॉमेंट्स यावेत आणि त्या कॉमेंटला उचलून हिने नेक्स्ट व्हिडिओ बनवावा, त्याच्यातली कुठली तरी एक कॉमेंट पकडते आणि त्याच्यावरती नेक्स्ट व्हिडिओ छापते. आणि एकतर या बाईने इतका उच्छाद मांडला आहे ना, एकच एकच व्हिडिओ एकाच क्लिपवरती ही दोन दोन तीन तीन शॉर्ट टाकते, त्याच्यानंतर एक दोन व्हिडिओ बनवते, म्हणजे परत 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 तेच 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 तेच, थोडंसं इकडे तिकडे काहीतरी ॲडिशनल थोडंसं बोलते पाच मिनटाचं वेगळं काहीतरी, नाहीतर पूर्ण व्हिडिओ सेमच असतो. तीन चार सेम व्हिडिओज टाकते, शॉर्ट फॉर्ममध्ये टाकते, लॉंग फॉर्ममध्ये टाकते. येडी बाई एक नंबरची, म्हणजे ना येड्या बाईच्या नादीला लागून लागून आहे ना हिच्यासारखी भाषा झाली रे माझी, नादीला लागून लागून वायाला गेली म्हणते, वायाला गेली. अगं तू वाया गेलेली आहेस, वाया गेलं म्हणतात त्याला, वायाला गेलेलं काय असतं, वायाला गेलेलं तुझ्यासारखं वाटलं का सगळे वायाला गेलेले, वायाला गेलेली बाई.
चड्डीवाली. एकतर ते म्हणजे चड्डी मॅन्डेटरी आहे बाबा, काही झालं वरती टॉप घालायला असो नसो, ब्राडू घालून फिरेल पण त्याच्या खाली चड्डी पाहिजे. चड्डी is mandatory. कारण काय कुर्ते घालते त्याच्यावर काय वाटेल ते घालते, मॅक्सीच्या आत पण असं म्हणजे नॉर्मल चड्डी तर घालत असेल की नाही माहिती नाही मला, पण चड्डीच्या आत बहुतेक ही चड्डी घालत नाही. जी म्हणजे आपली चड्डी असते ना ती नाही घालत. कारण आजचाच लेटेस्ट व्हिडिओ बघा ते पिंक टॉपवाला, कसे असे थुलथुलीत असे आपले हलतायत आपले टणटणीत. काय गं बाई, म्हणजे ती चड्डी घालायचं याच्यामध्ये ते फुकट मिळते की कोणाच्या हॉटेलमधनं चोरून आणते, आणि तुला स्वतःसाठी चड्डी घालायचे पण पैसे नाही का गं घेण्याचे? हां, आतमध्ये काय घालते की नाही, कसं वाटतं ते. आणि ते मागून आहे ना मुद्दामून टॉप तो वर उचलूनच मागे पुढे एका बाईने हिला कॉमेंट पण केलेली की ते मागून टॉप नेहमी तुझा असा वर का असतो, म्हणजे पुढून असा लॉंग टॉप किंवा कुर्ता बिर्ता पण घातला असेल ना, पुढे पुढे नीट असतो व्यवस्थित, पण मागून वर उचलून उचलून त्याला खोचते मागे, म्हणजे ढुंगू दिसले पाहिजेत हं चड्डी न घातलेले. इतकी वाह्यात बाई आहे ही, वायाला गेलेली. आणि दुसऱ्यांना म्हणते मी नाही हे करत आणि मला लोक बोलतात आणि मला, अरे करते तर बोलणारच ना, मी नाही त्यातली नि कडी लावा आतली. बरोबर ह्या साळकाया माळकाया ना बरोबर एका माळेचे आहेत. ही तशीच एक ती मावसाड यांचे महाहगरू आणि ह्या तिच्या चेल्या, ती कुंडी लगालो सैया आहे आणि हे कडी लावा आतली आहेत. तर असं हिचं हे कॉमेंट कॉमेंट खेळणं, मुद्दामून असे काहीतरी उद्योग करणं, हे सगळं हिच्या कॉन्टेंटचा भाग आहे. याच्यातनं ही कॉन्टेंट गोळा करत असते, टॉपिक गोळा करत असते, एकाच व्हिडिओवरती वेगवेगळं काहीतरी बोलायला काहीतरी स्क्रिप्ट रेडी करत असते अशा फालतू गोष्टी करून करून, म्हणजे त्याच्यावर ज्या कॉमेंट येतात त्याच्यातनं उचलून नवीन नवीन काहीतरी बोलायला बघते. आणि त्यात भरीसभर म्हणून मला धरलं, मग मला मी काय बोलली, मा माझ्या रिॲक्शनवर रिॲक्शन द्यायचं. अरे दे तू भाई दे, तू रिॲक्शन देत राहा आणि कमवत राहा, आणि मी मी तुला काही सोडणार नाही आहे. मी तुला आधीच सांगितलं आहे की आता तू परमनंट मेंबर, पण मी आपल्या फुल आपल्या सवडीने मला जेव्हा वाटेल तेव्हा तुझ्यावरती व्हिडिओ टाकणार. आणि तू किती माझ्यावरती व्हिडिओ छापते छाप, किती तुला जे बोलायचं आहे बोल, काय बोलते ते मी पण बघते. माझ्याकडे पण आहे ना अशी थप्पी गोळा केली, काय सांगणार आहे ना तू, तुझ्या धमक्या ना पोकळ धमक्या खिशात टाकायच्या आणि फुटायचं, समजलं ना? अशी गोळी मारेन ना, हां आर पार जाईल, समजलं ना? ॲमेनोरा मी मीटअप ठेवणार आहे, मीटअप. अगं मीटअप तू ॲमेनोराला का नाही ठेवत आहे? ॲमेनोरामध्ये तर चांगलं आहे ना, म्हणजे असं चांगला मॉल आहे असा ना नावाजलेला ऐकलं आहे ना का? ॲमेनोरा मस्त आहे ना, ॲमेनोरा असा तुझ्या ओळखीचा पण आहे मॉल, आणि असं जरा म्हणजे कम्फर्टेबल पण आहे तुला ना, असं ओ ओळखतात वगैरे, तिथे फिरायला वगैरे जायचे तू, आणि तिथे तुझा तुझा चच्चू, ह्याचा पण चच्चूच आहे रे बाबा, <laughs> कुपोषित चच्चू. तो जास्तच माजला आहे आणि हा कुपोसला आहे, ह्याला तर काय खायलाच मिळत नाही वाटतं, हा सगळे माती खात असतो. हां, तर जायचा ना ॲमेनोराला माती खायला, तर मग तसंच म्हणजे खायला जायचे ना तुम्ही ॲमेनोरामध्ये, तर मग तिथे ठेवायचं होतं ना मीटअप. हां, समजली ना? हां, तर औकातीत राहायचं, जास्त बकबक नाही करायची. आणि बिर्याणी बिर्याणी बनवायला काय ते कुठून मडची ती भांडी बिंडी आणते ना, ते पण आहे आपल्याकडे. मस्त ना, माझ्याकडे पण आहे तसली भांडी, प्रमोशनची नाही तेव्हा तेव्हा म्हणजे असं काय माझी मामी रिअल आणली आहे विकत. आणि तुला पण तेव्हा प्रमोशन मिळत नव्हतं, तर तर तू कुठून ते भांडं काढून आणलंस आणि त्याच्यामध्ये काय बनवून दाखवलं, दम बिर्याणी बिर्याणी का काय मटण काय बनवलेलं ते ते सगळं आहे आपल्याकडे. हां, टेन्शन नाही, माहिती काय फक्त तुलाच काढता येते. एनिवेज, आता तुम्हाला वाटत असेल की Gossipgirl काय बोलते, तर ठीक आहे मंडळी, आपापसातलं आहे, वेळ आल्यावर सांगेन. हां, हिला फक्त इतकीच समज द्यायची आहे मला की जो ना जे स्वतः अशा नागडे उघडे पागडे असतात ना, ते ना बेसमेंटमध्ये पण कपडे बदलण्याच्या लायकीची नाही आहेस तू, समजलं ना? अशी करेन ना तर मग कळेल धमक्या काय द्यायच्या असतात ते. मोठे व्हिडिओ बनवते, मला इतका त्रास झाला, इतका मानसिक त्रास झाला. अरे तुला मानसिक त्रास तू स्वतः करून घेतला. तुला मी एक दोन तीन किती वेळा तुला बोलली नको फालतू त्या बाईच्या नादी लागू, ती बाई फालतू आहे, तुला चढवते, नको नादी लागू, पण तुला नाही ना, नाही, खूप चूल होती तुला. मग कोणाला सांगते दुसऱ्याला हे करून नको ते धंदे करून, तुला कोणी सांगितलेलं फालतूगिरी करायला, कोणी सांगितलेलं डोकं खपवायला, कोणी सांगितलेलं सगळीकडे हॅ हॅ ही ही हु हु करायला? हां, खूप मोठी शायनिंग मारायची होती ना तुला, खूप मोठं दाखवायचं होतं ना की मी तर जिजूला उत्तर दिलं, मी तर जिजूला उत्तर दिलं, दिलं झालं. आता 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 माझी वारी आली रे, आली माझी वारी आली. येडी कुठची अजून लागते येड्याबाईच्या नादाला. म्हणजे तुझं जे आहे ना उरलेलं सुरलेलं शांतता ती पण भंग होईल. ती बाई आहे ना, ना स्वतः सुखाने जगते ना इतरांना सुखाने जगू देते, असली आहे ती. स्वतः तर तिकडे तिला काय पडली नाही आहे. जाऊ दे आता तिच्यावर मी लवकरच करणार आहे, तेव्हा तिच्याबद्दल बोलेन, तुझ्याबद्दल फक्त आता इथेच बोलते. फक्त तुला इतकंच सांगते, परत सांगते, लांब राहा तिच्यापासून. आणि कोणाला तू कोणाला पिन मारते का कोणाला सांगते माझ्या मैत्रिणीला मी कॉल केलं, मी माझ्या मैत्रिणीला कॉल करून इथला ब्युटिफुल व्ह्यू दाखवला, माझी मैत्रीण खाजी जी अंधारात बसली आहे, रिंगलाईट पोचली वाटतं, बहिणीने पाठवली वाटतं, आजकाल जरा जास्तच उजाड पडलाय थोबाडावर आणि नाऱ्या पण पडलाय. अरे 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 अरे, बघितलं ना, असंच होतं. जे ना दुसऱ्यासाठी खड्डा खणतात ना ते स्वतःच त्यांचे कोणतरी खड्ड्यात पडतात. हेच होणार आहे तुमच्याबरोबर. अजून खाणा कळणार तुम्हाला. सांगते पनोती आहे ती मावसाड, नादाला लागू नका. आणि खाजे बहीण असली ना तरी पण लांब राहा.
आपल्या आपलं आपलं काम से काम ठेव, समजलं ना? तिच्या तिचे मसले सोडवायला जाऊ नका, तिचं ती बघून घेईल, तुमचं तुम्ही बघा. आले मोठे. आणि काय माझं माझ्या नावावरून इतका प्रॉब्लेम होईल मला वाटलंच नव्हतं. मला इतके लोक म्हणतात की तू काय तुझं नाव काय आहे, तू इथे का राहते आणि तुझं काय, तुला हे घर नाही आहे, तू इथे राहते तिथे राहते, पण तुझा नावाचा काही संबंध नाही आहे. तर तुम्हाला मी एक सांगते, माझं घर हार्टमध्ये आहे, हार्टमध्ये, तिकडे सिटीच्या हार्टमध्ये आहे. हार्ट म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला? दिल, दिल सय्याजीच्या दिलमध्ये आहे. तिथे सय्याजी आहे, सय्याजीच्या इकडे माझं घर आहे. तर तुम्हाला काय माहिती आहे, उगाचच कोणाला काहीतरी बोलायचं म्हणून बोलायचं. सय्याजी नसतं ग बाई, ते सयाजी असतं. अरे हाय सयाजी बाबा, काय म्हणजे सय्याजी. इतकं म्हणजे डोक्यावर परिणाम झाला आहे ना अंडरस्टँडिंगमध्ये. अंडरस्टँडिंग आहे ना बाबा, नवरा बायकोचं अंडरस्टँडिंग आहे. तू तिथे मी इथे, तर सगळीकडे आपला सय्याजी सय्याजी, इतके सय्या आहेत की आता काय तोंडातनं सय्याजीच निघतं, शेवटी निघतंच सत्य. आणि कसं कन्व्हिनियंटली चेंज होतं ना, कधी एकदम असं माझी भाषा अशी काय. अरे आमचे पण मित्रमैत्रिणी आहेत भाई एम पीमधले, असं नाही बोलत ते नागपूरवाले वगैरे, त्यांची एकदम वेगळी भाषा आहे, वेगळ्या ह्याच्यामध्ये बोलतात ना. तुला हिंदी येतं ना इंग्लिश येतं ना मराठी, तर म्हणजे काही येत नाही. ही कुठली कुठल्या गॉंगॉंगच्या दुनियेतली आहे का तू? हां, गॉंगॉंगच्या एम पीतली आहे काही? एकदा बोलले मी एम पीची आहे, एकदा बोलते मी नाशिक नाशिक मला आवडतं, एकदा पुणे आवडतं, एकदा एक नंबरची फुकटी आहे तू ना, कोणाचीच नाही आहे, समजली ना? तू किधर की बी नाही आहे. कोणाला पण बोलशील ना की अरे मी तुमच्या इथले, सगळे बोलतात हट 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 हुर्र, ते मावसाडला हाकलवलं आहे, तुझी पण अवस्था तीच आहे. हाले मोठी हार्टमध्ये राहणारी हार्टवाली. अरे हार्ट म्हणजे आपल्या एरियामधलं एखादं काहीतरी असं लँडमार्क आहे, जे फेमस काहीतरी गोष्ट आहे, ते तुला साधं उच्चारता येत नाही आणि हार्टमध्ये राहते. चाबोची पण लायकी नाही हार्टवाली. आणि ना लोकांना ना फालतूचे सल्ले देणं बंद कर. काहीतरी ना म्हणजे हिला ना काही एक स्टँडर्ड तर नाहीच आहे, पण ही ना स्व म्हणजे कुठल्या एका गोष्टीवर पण ठाम नाही आहे. एकदा एक बोलते तर एकदा एक बोलते, आपलं काय म्हणजे बोलत असते हिला हिचं स्वतःलाच कळत नाही. एकदा बोलेल तुम्ही एकटं फिरलं पाहिजे आणि एकटं असं एकटं राहण्याचा एकटं फिरण्याचा वेगळाच अनुभव असतो, वेगळीच मजा असते. आणि मग एकदा बोलेल की तुम्ही फॅमिली फ्रेंड्स आणि मुलांसोबत इकडे नक्कीच येऊ शकता, तुम्हाला जर तुमच्या फॅमिलीबरोबर यायचं असेल तर ही खूप छान जागा आहे. तुझ्यासारख्या ना दीडशाणीकडनं शिकण्याची आम्हाला गरज नाही आहे, समजलं ना? तू एक अशी भटकी फिरत असते अशी आपली काय पण. आणि हिची आई मोठी त्या दिवशी तालात आलेली, जा तू जा, तुझ्या मुलांना मी सांभाळेल. सांभाळता सांभाळता कुठे गेली, पाय लावून पळाली. हां, सासू सासरे येणार म्हटल्यावरती आईला कल्टी करून टाकलं. का गं एवढं काय आहे, किती मतलबी आहे ना शी. आणि हिची आई, हिच्या आईला कोण विचारत नाही वाटतं, म्हणून जाव्याच्या बड्डेला पण थांबली नाही, लगेच पळवून लावली तिला ती. आता माझा नवरा येणार आहे म्हणून मला झोप येत नाही आहे आणि मी त्याची वाट बघते, मुलांना झोपवलं आहे. अरे भाई, आणि मग नवरा आल्यानंतर लगेच बोलते चला मग आता स- नवरा आला आणि तो सासू सासऱ्यांना घेऊन आला, तर आता आम्ही ना झोपतो लगेच, आम्ही आवरून लगेच झोपून गेलो. अरे लगेच झोपून गेलो तर तू वाट कशाला बघत होती? म्हणजे काय कळलंच नाही मला ही काय बडबडत असते. आता नवरा येतोय त्याची वाट बघते, मुलांना झोपवलं आहे, मुलांना का झोपवलं नवरा येतोय तर? आणि जर म्हणजे काहीतरी असं होतं नवरा येतोय तर मुलांना झोपवलं, तर मग नंतर मग परत बोलते की सासू सासरे पण आले म्हणून मग आम्ही ना लगेचच झोपून गेलो. अच्छा, म्हणजे तुला एक्सपेक्टेड नव्हतं की सासू सासरे पण येत आहे ना, सासू सासरे येत आहे आले म्हणून मग गपचूप झोपून गेला. काय बडबडत असते, काय बाई आहे यार, शी. काय पण उलटं सुलटं स्टेटमेंट करत असते, काय बोलते तर तिचं तिलाच कळत नाही. म्हणजे काही व्हॉइसओव्हर म्हणजे कुठलाही तर माहिती नाही, कुठला हिरवा निळा काळा लाल काला पिला सगळा कुठला पाला मिळेल तो खाऊन झिंगत असते वाटतं व्हॉइस ओव्हर देताना. की इतके म्हणजे एकाच व्हिडिओवरती व्हॉइस ओव्हर देते ना की वेगवेगळे वेगवेगळं काहीतरी करायच्या चक्करमध्ये व्हिडिओ एकच पण त्याच्यावर बोलायचं वेगळं असतं, मग काय बोलायचं म्हणून काय तोंडाला येईल ते बडबडत सुटते. जसं की आता मला चिंचिनने, हां ह्याचं नाव चिंचिन ठेवूया म्हणजे आपल्याला कन्फ्यूज नाही होणार, हां तर मला आता चिंचिनने मदत केली आणि त्यांनी झोपला. जसा त्यांनी झोपला मी तोपर्यंत मांजरीला दूध देऊन टाकलं, तोपर्यंत तिला दूध दिलं मी. अरे त्यांनी झोपला, त्यांनी झोपला त्या तोपर्यंत तू मांजरीला दूध दिला म्हणजे मला काय क काय याचं काय स त्यांनी झोपला काय असतं, वायाला गेला त्यांनी झोपला, त्यांनी झोपला म्हणून मी मांजरीला दूध दिला, मग काय त्यांनी झोपला नसता तर तू दूध दिला नसता का मांजरीला? हां, गाईचा दूध देतो ना तू मांजरीला. तसंच हा मेकअप ट्रान्सफर प्रूफ आहे. ट्रान्सफर प्रूफ काय असतं म्हणजे मेकअप ट्रान्सफर करते का तू? हां, मग तो ट्रान्सफर प्रूफ झालाय. लोकं मला म्हणतात तू गावभर फिरत असते, मग काय तुम्ही माझी घरातली घाण साफ करायला येता का? मग तुम्ही येत जा माझ्या घरातली घाण साफ करायला. नाही ना, घरातली घाण मलाच करायची असते. घरातली घाण तुलाच करायची असते? अगं कशाला करते घरात घाण? अरे घाणेरडी बाई, इतकी नखशिखांत घाणेरडी आहे ना, हिचे पाय बघा कसे ते घाण कशी ते, आणि त्याच्यावर ते आणि काळं नेलपेंट फासून ठेवते आणि ती अशी जखिणीसारखी असे मोठे मोठे नखं वाढवून ठेवली आहे आणि नुसतं असे फतकान मांडून बसते हाफ चड्डी घालून आणि काय ते पाण्यात हात बुडवते, तेलात हात बुडवते आणि असं म्हणजे काहीतरी असं ते गच्चा घाणेरडं काळं पाणी, गटाराचं पाणी सगळं धुतलेलं सगळं घाण, ते केसाचा पुंजका बघितला का कसा कसे पुंजकेच्या पुंजके असतात. शी, कोण देतं यार हिला घर असं? अशा लोकांना घर कसं दे देऊ शकतं कोण? एक ओनर म्हणून तुम्हाला काय वाटतं की नाही असलं क कसं ठेवते ती, कसं दाखवते, क साफ करते, पण ते साफ करताना बघितलं किती माहीत नाही महिना महिन्याची घाण ही भटकीला वेळ असतो का ते हे करायला आवरायला? रात्री तसंच टाकून झोपते खरकटं आणि सकाळी आणि वर सांगते काय मी सकाळी उठले आणि मुलं झोपी गेले, मुलं झोपी गेल्यावरती मी लगेच आवरायचं ठरवलं. अरे तू सकाळी उठले आणि मुलं झोपी गेले, मग मुलं काय रात्रभर जेव्हा तू रात्री झोपली तेव्हा मुलं जागी होती का? काय बडबडत असते, सकाळ झाली मुलं झोपी गेली म्हणते. खरंच त्या दिवशी तिने ते कळकट्ट पाण्यामध्ये अशी अशी हात घालून घालून हलवून हलवून, म्हणजे पाणी पाणी असं असं हे आपण असं असतं ना, असे उडवतो, असं मस्ती मजा करतो, असं पाण्याबरोबर खेळतो, तसं त्या त्या घाणेरड्या पाण्यामध्ये हात घालून दाखवत होती. शी, ते हात बघूनच असं उलटी येते मला तर घाण, शी. आणि आणि काय ते तेलामध्ये पण तशीच बोटं बुचकळवते सगळ्याला, सगळ्यामध्ये हिला ना घाणेरडं ना म्हणजे हात घालायचं म्हणजे असंच आहे ना, हिला ना घाणीत हात आणि ना दुसऱ्याच्या फाटक्यात पाय घालण्याची घाणेरडी सवय आहे. फाटक्यात चड्डीत पण पाय घालून फिरत असते सगळीकडे चड्डीवाली. आणि तो काय उलटे सुलटे कसे म्हणजे मागचे पुढे, अरे बाई तू जुने व्हिडिओ टाकते, ठीक आहे जुने व्हिडिओ टाकते, पण त्याचा तरी काहीतरी सिक्वेन्स ठेव. एकतर एक कंप्लीट कर, मध्येच तो चिंचिन येतो, मध्येच जातो, मग मध्येच कुठला तरी मध दुसराच व्हिडिओ येतो, मग श्रावणाच्या आधीचा व्हिडिओ येतो, मग श्रावणाच्या नंतरचा व्हिडिओ येतो, मग मध्येच चिंचिनचा बड्डे येतो, मग मध्येच आई येते, मिशा पिरगळते, मग आई जाते, मग परत चिंचिन येतो. अरे काय तुझं काय म्हणजे काहीतरी इतकं पण नको ना, म्हणजे कुठले पण असे काही व्हिडिओ काढायचे फेकायचे. मी बोलते ना एक दोनच असे शूट केलेले असतात, तेच रिपीट मोडवर टाकत असते, फक्त मागचा बॅकग्राऊंड स्कोअर चेंज करून करून. कधी कधी असं असतं ना, आपल्या खिशात पैसा असतो पण आपल्याला काय घ्यायचं तेच माहिती नसतं. अगं ना तुझ्या खिशात दमडी आहे ना तुला अक्कल आहे, त्याच्यामुळे ना तू तर काय पण बोलूच नको. खिशात पैसा असतो पण काय घ्यायचं तेच माहिती नाही. <laughs> काय माहिती आहे तुला, काय माहिती आहे ते सांग आधी. रिकाम्या डोक्याची, खिशात पैसा नुसतं इतकं म्हणजे ना बडे जाव आणि इतकं असं काहीतरी मोठ्या मोठ्या बाता मारायच्या ना की ढोंगूवर लाथा पडल्याच पाहिजेत. काय तर म्हणे शेफ आहे आणि तुला काय माहिती तरी आहे का, तुम्हाला माहिती आहे माझा नवरा कोण आहे, माझा नवरा कोण आहे. अरे हो ते असतात ना ज्यांना आपला बाप कोण आहे तेच माहिती नसतं आणि बोंबलत फिरत असतात सगळीकडे. कोणी पण भेटलं कोणाला पण हुशारी मारायला, तुझे पता है क्या मेरा बाप कोण आहे, अरे क्यों तुझे नाही पता है क्या, तसं हिच आहे. तुला माहिती आहे का माझा नवरा कोण आहे, तुम्हाला माहिती आहे का माझा नवरा कोण आहे. अरे आम्हाला काय माहिती आहे, आम्हाला काय करायचं आहे, आम्हाला माहीत पण करून घ्यायचं नाही आहे. तुला नाही माहिती आहे का, आम्ही कशाला माहीत करून घेऊ. ते आम्हाला विचारते हिचा नवरा कोण आहे. आम्ही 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 काय आम्ही काय तुझ्यासारखे इथे तिथे फिरत बसत नाही तुझा नवरा शोधत. तू शोध नक्की कोण आहे, तोच आहे, आहे तोच आहे की आणि कोण वेगळा आहे. परत परत मोठी आम्हाला तुम्हाला माहिती आहे का, तुम्हाला माहिती आहे का, आली मोठी. आणि काय की माझा नवरा तर खूप मोठा हे आहे ना, काय एफ एन बी मॅनेजर आहे, तर मग एफ एन बी मॅनेजरचा पिझ्झा बघितला का, चीज पण मेल्ट झालं नव्हतं त्याच्यावरचं. अरे प्रमोशन करताना तरी आपला नवरा काय आहे त्या स्टँडर्डचं तरी काहीतरी करायचं ना भाई. फिर बोलेगा तो बोलेगा की बोलतंय. ह्याच्यापेक्षा तर आमचा बाजूवाला चिंटू चौथीमध्ये आहे, तो ब्रेड पिझ्झा चांगला बनवतो मस्त, तो सुद्धा तव्यावर. काय रे चिंटू, आहे की नाही, बघितलं हा म्हणतोय.
ते उंगली करण्यावरनं आठवलं, चहात पण बोटं घातली या बाईने. म्हणजे अरे बापरे, म्हणजे ते असं पिऊन बघायचं तर ते नाही, बोटं घालून ते असं चाटून बघते. आणि साखर नाही, अरे साखर वरून घालू शकली असतीस तू, तो चहा पिऊन बघू शकली असतीस, पण नाही, बोटं घालायचं उंगली करायची सवय काय या बाईची जातच नाही. हिला घाण सवयच आहे उंगल्या करायची. ती भांडी शी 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 शी, ते काय ते प्रमोशनसाठी, म्हणजे कोण यांना प्रमोशन देतं यार, किती घाण ते गचाळ म्हणजे खरं. आणि मला तर आहे ना असं ते कोण ते घरमालक आहे ना, असं वाटतं की काय तुम्ही बघता की नाही काय ते. आता नेक्स्ट प्रमोशन पण करणार आहे म्हणे, पाईप साफ करायचं काहीतरी चोक होणार आहे, तर हीच चोक करणार आणि हीच साफ करणार. असलं घाण म्हणजे भंगारची भांडी पण याच्यापेक्षा हिला सवयच आहे. मी बोलली ना ते बिर्याणीचं, हां ते तुम्हाला स्टार्टिंगला मी बोलली ना, ते असंच आहे ना कुठून तरी उचलून आणलेलं, असंच ते घाणीतलं साफ करते आणि त्याच्यात बनवून दाखवते. असली घाण आहे, आत्ताची नाही, जुनी सवय आहे हिला. तर ते काय ते दाखवलं सगळं, ते तुंबलं, त्याच्यातच हात घालते आणि त्याच्यातच ते भांडी धुते. एफ अँड बीची बायको रे बाबा असली. हे काय म्हणजे खरंच नो वंडर, नो वंडर. म्हणजे हा हिच्या व्हिडिओमध्ये किंवा ही म्हणजे लोकांना माहिती तरी आहे काय तू त्याची बायको आहे, तू त्याला जबरदस्ती दाखवते म्हटल्यावर माहितीच असेल, पण काय इज्जत रे बाबा शी. म्हणजे असं काय तो काय काम, एवढा मोठा बाबा, एवढा मोठ्या पोझिशनला आहे आणि तू काय इथे खरकटी म्हणजे काय बुचकळत असते त्याच्यामध्ये, त्या खरकट्या भांड्यामध्ये. आणि घरातली भांडी बघा यांच्या एक लाखवाल्यांच्या. आणि आपल्या गुरुप्रमाणे हिचं पण सगळं कॅल्क्युलेशन आणि सगळ्याच लोचा आहे, म्हणजे फुल लोचा, लो नेक्स्ट लेवलचं सगळं आहे हिचं पण. एका व्हिडिओमध्ये हिला कॉमेंट आली होती ते रंगरंगोटीच्या व्हिडिओमध्ये उगाचच त्या पोराला मारण्याचं वगैरे, हिचा तर धाकच नाही आहे, पोरं पण सुटलेली आहे तिची, हिच्या हातातनं निसटले, कारण हिला वेळच नाही आहे ना, हिला फुरसत मिळेल भटकण्यापासनं वगैरे. आणि कोणाला टॉन्ट मारते का हां, लोकांना म्हणे की मी वर्षानुवर्ष भांडी घासलीच नाही आहे, मी खूप आळशी आहे. हा टॉन्ट नाही आहे, खरंच आहेस तू, सत्यवचन तुझ्याच तोंडातनं बाहेर निघाले ते. टॉन्ट मारते मेले, हस ना हलकट हस <laughs> येडपट. हां, तर हिला कॉमेंट आलेली की तुझं लग्न कुठल्या वर्षी झालं होतं, तर म्हणते की वीस कंप्लीट झालं तेव्हा झालेलं. आणि नंतर आता कालच्या व्हिडिओमध्ये ती त्याच्यामध्ये म्हणते की आम्हाला ना बऱ्याच दिवसांनी वेळ मिळाला आणि आम्हाला खरंच खूप बरं वाटलं, जो पण टाईम स्पेंड केला आम्ही एकत्र टाईम, भलेही आम्ही काही घेतलं नाही तिथे मॉलमध्ये जाऊन फक्त एकमेकांकडे बघून हसत होतो, पण ते वेड्यासारखं हसणं पण मला खूप छान वाटलं, कारण आम्हाला आमचं लग्न टीनेजमध्ये झाल्यामुळे आम्हाला ते कधी असं अनुभवायलाच मिळालं नाही. टीनेजमध्ये तुझं लग्न टीनेजमध्ये झालं, ट्वेंटी कंप्लीट झाल्यानंतर टीनेज राहत नाही भाई, कुठलं काय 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 गिनती हे झाली आहे काय तुझी? हां, बुद्धिभ्रष्ट झाली आहे, नाहीच आहे ती. हां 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 मावसाडसारखं म्हणजे जर तू अकाली झाली असशील, म्हणजे टीनेज वाटत असेल तुला, पण तू टीनेजमध्ये प्रौढ झाली असशील तर मग काय सांगता येत नाही, कारण हे सगळ्या लफडेबाज यांचं असं होऊ शकतं, म्हणून सगळी गिनती गडबड आहे यांची. सोळावं वरीस धोक्याचं ग, सोळावं वरीस धोक्याचं. आता येऊया सगळ्यात मेन मुद्द्याकडे, की आता हिने नवीन काहीतरी नाटक काढले की मी परत जाणार आणि आता मला एकटं वाटतं आणि आता मला असं मन लागत नाही आणि मला चांगलं नाही वाटत. मैंने क्या बोला था मंडळी, आपण ने बोला था ना, हिचं हे सगळं जे काही नाटकं आहेत ना ते फालतू, हे कॉन्टेंटसाठी आहे. म्हणजे असं लांब लांब राहायचं, मग तिकडे गेलं की तिकडचं कॉन्टेंट, इकडे आलं की इकडचं कॉन्टेंट, नाहीतर आईला बोलवून घ्यायचं, मग आई आहेस फुकट, आईला थोडं काहीतरी चिरीमिरी दिलं राहायला प्यायला, काय आता काय आहे ना, आईचा आगापिछा काय नाही राहिला आहे ना, आता आई आपली आहे इकडे तिकडे लोंबत असते, तर आईला बोलवायचं, मग आपण भटकायला जायचं, मग तिकडचं, असं सगळं मज्जा मज्जा करायचं आणि मग वेगवेगळं कॉन्टेंट. म्हणजे ते सांगितलं लास्ट टाईम, आता परत बोलत नाही, ते खाजीसारखं तेच घरात बसून आपलं मग काय किती दिवस काय का दाखवायचं घरातलं, किती काय हे करायचं ना, तर ह्यासाठी हे सगळं कॉन्ट्रोवर्सी करण्यासाठीच ते चड्डी आणि ते लांब लांब राहणं हे सगळं हिचं कॉन्टेंट आहे. हे ना एकदम सोची समजी साजिश आहे आणि हे या बाईने प्रूफ केलं आहे. आणि ते कसं, तर हिला एक कॉमेंट आलेली आणि खूप मस्त कॉमेंट आहे ती, मस्त एकदम झकास, आणि ते आपल्या बाजूनेच आहे, म्हणजे जे आपण बोलत आलो आहे तेच त्या ताईंनी थोडक्यात तिथे सांगितलेलं आहे आणि हिला फुल उघडीची पागडी केलेली आहे. तर बघून घ्या ही कॉमेंट. ह्या कॉमेंटवर पण हिने एक व्हिडिओ छापला, काय तर म्हणे मला असं बोलतात तसं बोलतात, आता नवऱ्यापासून काय एवढे दिवस मी लांब राहणार का, आणि शेवटी आम्ही नवरा बायको आहोत, एकमेकांची गरज तर पडते, आणि मी पहिले तिथं कसं होतं की मी तिथून अहमदाबादवरून इथे आली आणि मग इथून मग तिचे थोडं डॉक्युमेंटचा प्रॉब्लेम होता आणि मग तिला जर आम्ही शिफ्ट केलं असतं पुण्याला तर मग टीचर बोलली की नाही असं नाही, तिला थोडं तरी एके ठिकाणी तिने शिकलं पाहिजे, काही वर्ष तरी घालवली पाहिजे, असं सारखं सारखं चेंज करणं बरं नाही वगैरे. मुळात मुळात काहीही फेकते, किती खोटं बोलते यार, तुझं यूट्यूबवरचे व्हिडिओज त्याचं प्रूफ आहे. मुळात तू अहमदाबादवरून नाशिकला डायरेक्ट आलीच नव्हतीस, तू अहमदाबादवरून पुण्याला गेलीस, पुण्यात राहिलीस, मग तिकडे तिकडून मग नाशिकला आलीस आणि मग आता परत चेंज करा, हे करा ते करा, आणि मग आता नाशिकवरून आता आता मी इथे राहणार आहे, मग मला असं वाटतं इथे राहून असं कंटिन्यू केलेलं जास्त बेटर आहे, म्हणून मग इथे राहण्याचा मी निर्णय घेतला. आता बोलते की इथून मी आता परत पुण्यात जाते, कारण असं किती दिवस आम्ही लांब राहणार आणि त्याच्यातच एक पिल्लू सोडून दिलं की आता आम्ही बाहेर पण जाण्याचं त्याचं चिंचिंचं चाललंय. म्हणजे लोक हो ताई तू बाहेर जाणार, ताई तू फुबईला जाणार का, ताई तू Gossipgirlला पकडणार का, ताई तू काय करणार, असले काहीतरी फालतू चाळे बंद कर, समजला ना. एकतर किती खोटं बोलते यार चड्डी, तू तू तुझी चड्डी सांभाळ बाबा, नाही तुला ना मी खरं रट्टे देणार आहे. काय पण सांगत असते. आता नाही तुझ्या मुलीचं शाळा बदलली तर तिला त्रास होत, आता तिची शाळा बद बदलली तरी चालेल, तिला एका ठिकाणी ठेवायचे एक एक दोन दोन वर्ष, पण मुलाचं आता चेंज झालं तरी चालेल, मुलाचा काय फरक नाही पडत आहे. अरे मुळात तुला असं दहा ठिकाणी फिरण्याची गरजच काय. त्या दिवशी पण बोलत होती माझ मी सारखं घर बदलत असते तर त्याच्यामुळे मला झाडं घ्यायचं जरा सांगा मला कसं, म्हणजे मी ते झाड घेऊन फिरू शकते. अरे तू डोंबारी नाहीस का हां घर फिरत बसायला? त्यापेक्षा एक काम कर ना, कशाला घर बीर घेते, कुठेतरी बांध ना, नाहीतरी लायकी तुझी तीच आहे, कुठेतरी असं ना फ्लायओव्हर ब्रिजच्या खाली वगैरे असं राहा तिकडे आणि सगळीकडे असं पाठीवर घेऊन फिर, कशाला उगाचच घर बीर घेण्याचे पण नाटकं करते. आणि आणि काय तर म्हणे की नाशिकमध्ये होती तर मग नाशिकमध्ये एक दोन वर्ष काढायचे होते. अरे पण काढायची गरजच काय होती, तिथे पुण्यातच राहायचं आणि पुण्यातच तीन चार वर्ष तिकडेच कंटिन्यू, जो जोपर्यंत तुझ्या नवऱ्याचा तिथे जॉब आहे ती तिथेच करायचं होतं ना कंटिन्यू. नाशिकमध्ये आली आणि मग आता इथे नाशिकमध्ये आहे तर मी एक दोन वर्ष मग एक वर्ष राहिली आणि आता बोलते मला आठवण येते. अरे तू तू स्वतः म्हणजे तू इतकी तोतियाबाई आहेस ना, तुला काय वाटतं की पब्लिक तोती आहे, त्यांना काय समजणार नाही, तू काहीही पकवशील आणि लोकं ऐकून घेतील. हां, तू डायरेक्ट अहमदाबादमधून नाशिकमध्ये जंप मारलीस, पुण्यात कोण घेत नव्हतं का गं तुझ्या मुलीला? हां, ॲडमिशन मिळत नव्हतं ते सांग ना, जे काय आहे ते खरं सांग, नाही सांगता येत आहे तर सांग की आमचं आम्ही बघू, तुम्हाला बघायचं तर बघा नाही तर नका बघू, आणि मला क्लॅरिफिकेशन विचारू नका. फालतूचं कॉमेंटला उत्तरं दे द्यायच्या चक्करमध्ये काहीतरी खोटं नाटक काहीतरी फिरवाय फिरवायचे धंदे करू नको, समजली का? कॉन्टेंटसाठी केलंस कबूल कर, मी पैशासाठी काहीही करू शकते, इतकं माझं असं आहे, मला ना खूप चूल आहे आणि मी कसं पण करून पैसा कमावणार, मग काही झालं तरी चालेल. तिथे नवऱ्याने मस्त असं तिकडे जाऊन अमनोरामध्ये माती खाल्ली तरी चालेल, मी इथे कुठे कुठे सगळीकडे माझं शूट घेणारे असतात ते त्यांनी माती खाल्ली तरी चालेल, कसं पण आम्ही माती खाऊ, पण आम्ही आम्हाला पैसे पाहिजे, तर त्या पैशासाठी मी काहीही करते, मी क कसंही. आणि सगळेजण होतात त्यात काय झालं, कुठलंही काम वाईट नसतं आणि सगळं काम चांगलं असतं, पैशासाठी काहीही केलं तरी चांगलं असतं, हे तू स्पष्ट बोलून टाक. आणि हे तू कॉन्टेंटसाठीच केलेलं आहेस. इकडे तिकडे असं फिरणं ना पाठीवर घर घेऊन आणि पोरांना घेऊन, आणि मग माझी पोरं आणि मग किती त्रास होतो आणि एक आई आणि मला किती हे व्हायला होतं आणि मग सकाळी कटकट होते, मला एकटीला सगळं सांभाळायला लागतं. अरे माती खायला तुला कोणी सांगितली होती?
जाम स्वतःलाच चुल आहे माती खायची आणि नंतर मग त्याच्यावरती कंटेंट छापत राहायचं. आणि आता ज-, जसं ते उघडं पडलं, हिचा जसा जो प्लॅन होता तो उघडा पडला की ही सगळं हे फालतूगिरी हिने कॉन्टेंटसाठी केलेली आहे, तर आता लगेच नवऱ्याची आठवण यायला लागली. हे ऑलरेडी हिचं रेडीच होतं की थोडे दिवस इथे राहायचं, मग परत तिकडे जायचं, मग परत मग लोकं बोलणार, लोकं बोलणार अरे तुझं काय आहे ते. आता परत तिला कॉन्टेंट मिळालेलं आहे. इतकी फालतू बाई आहे ना, म्हणजे हे असलं कॉन्टेंट कोणाचं असतं? ह्याच्यामध्ये तुझ्या मुलांची फरफट होते. तुझे म्हणते ना अरे कोणती आई असं नाही विचार करत, तू करतेस बाई, तू करतेस. तू पैशापायी तुम्ही नवरा बायकोने खेळ लावलाय, त्या पोरांच्या आयुष्याचा बाजार मांडला तुम्ही लोकांनी. कोणाला सांगते, दिसतंय आम्हाला ते. किती सारवासारव केलीस ना तरी सत्य बदलणार नाही. ॲडजस्टमेंट करते म्हणे, अंडरस्टँडिंग आहे, डोंबलाचं अंडरस्टँडिंग आहे, दिसतंय. आता बघूया ना जातेस तर ते हे कारण तर अजिबातच मान्य नाही की, अं, मला आता आठवण येते, हे तर विचार आधी करायला पाहिजे होता. आता काय, आता काय शिक्षण आता चांगलं झालं पुण्यातलं, हां आता बस इथे गपचूप. आता आम्हाला बघायचंच आहे की एक डंबो क्या कर सकती है, एक स्त्री काय करू शकते, स्त्री स्त्री, हां आम्हाला बघायचंच आहे स्त्री काय, ओ स्त्री कलमताना. तर बस झाला डंबो, आता काहीतरी दुसरं शोध, दुसरं काहीतरी ब्लंडर करायचं शोध. ही फालतूगिरी बंद करायची, येडा बनवायचं नाही पब्लिकला. सगळं समजले, झाले तुझी चड्डी खाली.
So that's it for the today's podcast मंडळी.
ते असंच, अ, मी बोलत होती, असं काय नाही आहे. म्हणजे तुम्ही मला परत आता कॉमेंट कराल की काय आहे ॲमेनोरा, काय आहे ॲमेनोरा. ॲमेनोरा एका जागेचं नाव आहे हो, म्हणजे पुण्यात असं, अ, जवळपास राहतात ना, म्हणून ॲमेनोरा ॲमेनोरा बोलते मी, बाकी काही नाही आहे. उगाचच कॉमेंट करू नका, ठीक आहे. So that's it for the today's podcast. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये, अ, विकेंडच्या वारसोबत. अ, मला माहिती आहे तुम्ही वाट बघताय आणि, अ, I try my best जे कॅरेक्टर तुम्हाला हवं आहे त्याच कॅरेक्टरवर व्हिडिओ आणण्याचा. सो होपफुली उद्या त्याच कॅरेक्टरवर व्हिडिओ येईल. भेटू आपण उद्या, तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye. मासरामा.